इस्रायल असा घेणार बदला? तयारी पाहून मुस्लीम देशांची उडाली झोप. इस्रायल आणि इराण या दोन देशांमधील तणाव आता आणखी वाढला आहे. कारण दोन्ही देशांनी एकमेकांवर हल्ले केले आहेत. आता इस्रायलने त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा बदला घेणार असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे शेजारील मुस्लीम राष्ट्रांची देखील झोप उडाली आहे. इस्रायलने इराणच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देणार असल्याचे म्हटले आहे. परंतु कारवाई केव्हा आणि कशी केली जाईल याबद्दल अद्यापही काही सांगितलेले नाही. गाझामध्ये इस्रायलवर आधी हल्ले केले आहेत. त्यामुळे तेथे मोठे नुकसान झाले आहे. पण आता इराणकडून इस्रायलवर हल्ला झाल्यानंतर या भागात अशांतता निर्माण होण्याची भीती आहे. मात्र इराणचा हल्ला हाणून पाडण्यासाठी मदत करणारे इस्रायलचे जवळचे मित्र अमेरिका आणि ब्रिटन परिस्थिती चिघळू नये यासाठी प्रयत्न करीत आहेत. ब्रिटनचे परराष्ट्र सचिव डेव्हिड कॅमेरॉन यांनी बुधवारी सांगितले की, इराणने आठवड्याच्या शेवटी केलेल्या क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून कारवाई करायची की नाही इस्रायल ठरवत आहे. ब्रिटनचे परराष्ट्र सचिव कॅमेरॉन आणि जर्मन परराष्ट्र मंत्री ॲनालेना बेरबॉक या दोघांनीही बुधवारी इस्रायलच्या उच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली. इस्रायल हल्ला करण्यापूर्वी मित्र देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बोलून आपली भूमिका मांडत आहे. या चर्चेनंतर इस्रायल इराणवर हल्ला करू शकतो असे मानले जात आहे. परंतु इराणने इशारा दिला आहे की आपल्या भूभागावर कोणताही हल्ला झाला तरी त्याला कठोर प्रत्युत्तर दिले जाईल. इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रायसी यांनी वार्षिक लष्करी परेडला संबोधित करताना हे वक्तव्य केले आहे. पण इस्रायलच्या प्रत्युत्तराच्या भीतीमुळे ही लष्करी परेड टीव्हीवर दाखवली गेली नाही. इस्रायलने हल्ला केल्यास इराणही चोख प्रत्युत्तर देण्यास तयार आहे. इराणने आधीच सांगितले आहे की दुप्पट ताकदीने प्रत्युत्तर देतील. इराणने यापूर्वी 400 हायपरसॉनिक, बॅलिस्टिक आणि क्रूझ क्षेपणास्त्रे तैनात केलेली आहेत. दुसरीकडे इराणच्या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देता यावे यासाठी इस्रायलने मंगळवारी तयारी दाखवली आहे. इस्रायल इराणवर पाच प्रकारे हल्ला करू शकतो, असे तज्ज्ञ सांगत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे इस्रायल इराणवर थेट हवाई हल्ला करू शकतो. दुसरी म्हणजे तो इराणच्या लष्करी तळांवर हवाई हल्ले करू शकतो.
इस्रायलकडे 618 विमाने, 41 लढाऊ विमाने, 230 मल्टीरोल विमाने आणि 128 हेलिकॉप्टर आहेत. याशिवाय इस्रायल पाणबुडीतून इराणवर क्षेपणास्त्र हल्ले करू शकतो. इस्रायलकडे सहा पाणबुड्या आहेत. चौथे इस्रायल इराणवर ड्रोनद्वारे हल्ला करू शकतो. ड्रोनच्या सहाय्याने इस्रायल इराणचा मित्र लेबनॉनचा हिजबुल्ला, येमेनचा हुती आणि गाझामधील हमास दहशतवाद्यांचाही नाश करू शकतो. एवढेच नाही तर इस्रायलच्या गुप्तचर संस्था मोसाद इराणी लष्कराच्या ठिकाणांवर हल्ले करू शकते. याशिवाय तेथील संगणक तज्ज्ञ इराणवर सायबर हल्ले करू शकतात. पण इस्रायलने हल्ले केले तर त्याचा परिणाम आजूबाजूच्या मुस्लीम देशांवर देखील होऊ शकतो. इस्रायलची ही तयारी आणि हल्ल्यांची राजनीती पाहून त्यांना धक्का बसला आहे.